सर्वत्र hindu muslim द्वेष पसरवून राज्यात आणि देशात वातावरण कलुषित केले जात आहे. अशावेळी पुण्यातील एका ब्राह्मण व्यक्तीवर एका मुस्लिम व्यक्तीच्या सहकार्याने विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले. सध्या मुस्लिमांचा पवित्र रमजान महिना सुरू असतानाच दोन धर्मांमधील बंधुभावांमुळे द्वेषाचे बीज पेरणाऱ्या राजकारण्यांना चपराक मिळाली आहे. कोरोना काळातील त्यांच्या संस्थेने विविध जाती-धर्मांच्या मृतदेहांवर अंत्यसंस्कार केले होते. पुण्यामध्ये उम्मत सामाजिक संस्था चालवणारे कंटोन्मेंट मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संघटक जावेद खान हे सर्वधर्मीयांच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी घेतात. आजवर त्यांनी अनेक विधिवत अंत्यसंस्कार केले आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांना त्यांचे मित्र मायकल साठे यांचा फोन आला होता. त्यांच्या शेजारच्या इमारतीत राहणाऱ्या सुधीर किंकळे यांचे निधन झाले असून त्यांना फक्त जयश्री किंकळे या एकट्याच भगिनी आहेत, असा निरोप मिळताच जावेद खान हे जयश्रीताईच्या मदतीला धावले. जात, धर्म बाजूला ठेवून जावेद खान, शुभम आणि शेरू हे वैकुंठमध्ये पोहोचले आणि सुधीर काकांचे नातेवाईक होत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले.
मायकल साठे आणखी जावेद खान हे मुसलमान आणि ख्रिश्चन असूनसुद्धा मी हिंदू आणि ब्राह्मण असून माझ्याकडे कोणी नसताना माझ्या भावाच्या अंत्यविधीला फार मोठं काम करून सगळा विधी व्यवस्थित यशस्वी पार पाडला. हे फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे लोक हिंदू हे मुसलमान करतात ही गोष्ट खरी नाही. हिंदू मुसलमान सगळे देवाची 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 देणगी आहे. सगळी माणसं एक आहेत, फक्त माणसांनी ह्याच्यामध्ये भेदभेद केलेले, पण तसं काही नाही. माझ्या वेळेला हिंदू आणि मुसलमानच आले आणि त्यांनी माझ्या भावाच्या मला मदतीला कोणी नसताना वेळेला धावून येऊन सगळा विधी पूर्ण केला. हे मी त्यांची कृतज्ञता आयुष्यभर विसरणार नाही.